उस्मानाबाद Dharashiv लोकसभा मतदारसंघामध्ये ओमप्रकाश निंबाळकर यांना दणदणीत विजय झाला असून ये तो ट्रेलर है, अभी पिक्चर बाकी है, अशा प्रतिक्रिया कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केल्या आहेत.
खासदार ओमराजे निंबाळकर यांचे कार्यकर्ते जे आहे अतिशय जल्लोष या ठिकाणी साजरा करताना पाहायला मिळते. काय सांगाल या विजयाबद्दल आज?
हा आमच्या ओमदादांना पराभूत करण्यासाठी देशाचे पंतप्रधान आले, महाराष्ट्र राज्याचे दोन उपमुख्यमंत्री आले, मुख्यमंत्री आले, जिल्ह्यातले 5 आमदार होते, सगळे नेते एकीकड आणि जनता एकीकड होती. ह्या निवडणुकीमध्ये आमच्या दादांनी एकच दाखवून दिलं, किती बी समोर येऊ द्या त्यांना एकटा बास असं कर. खरा पैलवान म्हणजे खासदार ओमदादा निंबाळकर आहे. जनतेचे अहोरात्र काम करणारा खासदार, 24 तास फोन उचलणारा खासदार. आता विरोधक म्हणतो तू काय गॅरेजवाला का, तू काय पंक्चरवाला का? तुम्हाला आता कळालं असेल टॉमीची, गॅरेजवाल्याची आणि पंक्चरवाल्याची किंमत ही आता 2 लाखाचा हाबाडा दिलाय, ही लोकांना आता किंमत कळाली असेल विरोधकांना.
फोन उचलल्यानंतर खासदारांचं कर्तव्य कसा असतो एकंदरीत या निवडणुकीमध्ये नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळत आहे. विरोधक जी आहे या मुद्द्यावरती निवडणूक होती, एकंदरीत फोन का उचलत असतो खासदार याच मुद्द्यावरती निवडणूक पाहायला मिळते. मला सगळ्या सर्व अनुषंगाने जर आपण पाहायला गेलो तर विरोधकांना आता काय आवाहन करणार आहात?
लोकसभा झाकी है, विधानसभा अभी बाकी है. विरोधकांना एकच सांगू इच्छितो, ह्याच्यानंतर विधानसभेलाही आम्ही अशाच प्रकारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, शरद पवार साहेबांचा गट, राष्ट्रवादी, असंच आम्ही अजून महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त जागा विजयी होऊ.
ये तो झाकी है, अभी पिक्चर बाकी है, असं आव्हान जे आहे विरोधकांना करण्यात आलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश राठोडसह आयुक्त.